टाकला होता ग्रुपवर, पण कोणी नसेल ऐकला तर किंवा माहितीच आहे, मी स्मिता अनुभवली ते तर एकशे एकतीसावं आहे, पंधरा मार्चला लिहिलेलं आहे. आजचा दिवस कायम लक्षात राहील असाच होता. दर महिना आजी आजोबा क्लबचा मेळावा असतो, तो आज होता. नेहमीप्रमाणे कॅबने मंडळात जायचे होते. आज बरोबर न्यायचे सामान जरा जास्त होते, त्यामुळे लवकरच कॅब बुक करायला सुरुवात केली. बेंगळुरूमध्ये जितक्या म्हणून कॅब सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्यांची ॲप आमच्या दोघांकडे आहेत. जी कॅब लवकर बुक होईल त्यांनी जायचे आणि येईल, बुक होईल आणि येईल त्यांनी जायचे. मी उबर बुक करत होते आणि मिस्टर ओला, त्यांची आधी बुक झाली, ती सुद्धा इर्तिगा. आम्ही दोघंही म्हणालो, सामान काही इतकेही जास्त नाही आहे, असू दे, भाडे पण काही जास्त नव्हते आणि असले तरी वेगळे काय करू शकणार होतो. आमच्याबरोबर येणाऱ्या छायाताई वेळेत आल्या आणि आम्ही महाराष्ट्र मंडळाकडे निघालो. इतक्या मोठ्या गाडीत आम्ही तिघेच होतो. आम्ही मस्त गप्पा मारत मागे बसलो होतो आणि धाडकन आवाज झाला. आम्ही दोघी पुढच्या सीटवर आपटलो. काय झाले ते कळायला दोन मिनिटे लागली. मागे असणाऱ्या कारने आमच्या कॅबला जोरदार धडक दिली होती. मिस्टर आणि ड्रायव्हर ठीक होते, आम्हा दोघींनाही विशेष लागले नव्हते. छाया त्यांना जरा डोक्यात हल्ल्यासारखे वाटले आणि मला पाठीत जरा कळ आल्यासारखे वाटले. झाले होते असे की आमच्या पुढच्या गाडीने अचानक ब्रेक दाबला आणि ती रस्त्यातच थांबली. आमच्या ड्रायव्हरने पण ब्रेक लावत आमची गाडी पुढच्या गाडीच्या अगदी मागे कशीबशी थांबवली. आमच्या गाडीचा वेग बेतात होता, पण मागची कार वेगात असल्याने त्याची सरळ धडक आमच्या गाडीला बसली होती. मी नेहमी म्हणते की ईश्वर आधी सोय करतो आणि मग संकट येते. अशी धडक होणार होती म्हणून इर्टिगा बुक झाली होती का? मी नेहमी सदान बुक करते आणि स्विफ्ट डिझायर किंवा इटिऑस येते. धडक बसल्यावर सुद्धा पॅनिक न होता आमचा ड्रायव्हर शांतपणे खाली उतरला. मागच्या गाडीचा पण ड्रायव्हर शांतपणे खाली उतरला. मी नको म्हटले असतानाही मिस्टर खाली उतरले. भांडण नाही, बाचाबाची नाही, मारामारी नाही. त्या दोघात नक्की काय बोलणे झाले ते कळले नाही. बेंगळुरूमध्ये अपघात झाल्यावर वाद घालत बसले तर ऑन the spot दंड भरावा लागतो. दोन तीन मिनिटात दोन्ही गाड्या बाजूला घेतल्या. पुन्हा त्यांचे बोलणे सुरू झाले. तितक्यात तेथे वा वाहतूक पोलीस आला. त्याला बघून आमच्या ड्रायव्हरने मिस्टरांना सांगितले की साहेब, तुम्ही दुसरी कॅब करून जा. परत आम्ही दोघांनी बुकिंग सुरू केले.
दोन गाड्या बुक झाल्या. दोन तीन मिनिटात येतही होत्या. हे ड्रायव्हर सांग ड्रायव्हरला सांगायला गेले तर म्हणाला, मीच सोडतो तुम्हाला, चला. झाले होते असे की मागच्या गाडीचा ड्रायव्हर लगेच नुकसान भरपाई द्यायला तयार झाला होता. शोरूमला व्हिडिओ कॉल करून खर्चाचा अंदाज विचारला, त्यांनी चाळीस हजार रुपये सांगितले. एका मिनिटाच्या आत त्याने पैसे ट्रान्सफर केले. सगळे शांतपणे झालेले पाहून पोलीससुद्धा गप्प बसला. दंड वगैरे काही न घेता त्याने आम्हाला सोडून दिले. आमच्या ड्रायव्हरने शांतपणे गाडी चालवून आम्हाला मंडळात सुखरूप सोडले. वाटेतसुद्धा याविषयी तो काहीही बोलला नाही किंवा त्याने तक्रारही केली नाही. वीस पंचवीस मिनिटे उशीर झाला इतकेच. या सगळ्याला काय म्हणायचे? ईश्वरी कृपाच की ही. माझ्या आधीच्या बऱ्याच लेखात आमच्या ऑनलाईन मराठी शाळेचा उल्लेख आलाच आहे. गेली पाच वर्षे ही शाळा आम्ही विनामूल्य चालवित आहोत. ओळख मायबोलीची या आमच्या उपक्रमाचा उल्लेख दिल्लीत झालेल्या साहित्य संमेलनात बेंगळुरू येथे कार्यरत असलेले डॉक्टर अनुराग लवेकर यांनी त्यांच्या भाषणात केला. त्याचबरोबर आजी आजोबांचे आजोबा क्लबचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सदस्य श्री शरद ब्रह्मे काकांचा त्यांच्या मराठी नाटकातील योगदानाचा गौरवाने उल्लेख केला. महाराष्ट्राबाहेर राहून काकांनी जवळपास एकशे चाळीस नाटकांसाठी काम केले आहे. आजी आजी आजोबा क्लबसाठी या दोन्ही गोष्टी अभिमानास्पद असल्यामुळे क्लबचे अध्यक्ष श्री धनंजय जोग यांनी आमचा सत्कार करायचे ठरवले होते. निर्हेतुकपणे केलेल्या आमच्या कामाची घेतलेली दखल मनाला सुखावणारी आणि नवीन उमेद ऊर्जा देणारी आहे. आजच्या दोन्ही घटनांनी मला ईश्वराचा असलेला वरद हस्तच दा पुन्हा दाखवून दिला. त्याने माझ्यासाठी निवडलेले काम मी प्रामाणिकपणे करत प्रामाणिकपणे करत असल्याची ही पावती तर नसेल ना? ओळख मायबोलीची का मो ओळख मायबोलीचे काम आम्ही बारा पंधरा जण मिळून करतो. आज सत्कार जरी माझा झाला असला तरी तो सगळ्या टीमचा आहे. मी स्वीकारला इतकेच. या वाटचालीत शाळेतील मुले आणि त्यांचे पालक यांचाही मोलाचा सहभाग आहे. असेच सुयोग्य कार्य हातून घडू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री कृष्णार्पणमस्तू.